काय सर आ आणि फक्त मिडी घातलेली आहे खाली. तुझं टॉप कुठं गेलं? टॉप कुठे आहे तुझं? बाहेर वाळत आहे का? स्वयंपाक करत आहे तू? आपण गेल्यानंतर त्या माला खूप घर खाली वाटणार आहे. एवढा पसारा करणार कोणी नसणार त्यांच्याकडे, हो की नाही? सौम्या पण करत नाही असा, माहिती का? सौम्या दीदी असा पसारा करत नाही, गुड गर्ल आहे ती. माती एवढे सारे भांडे त्या रॅकमध्ये एकही भांड राहिलेलं नाही सध्या. काढणं सुरूच आहे तरी. ए स्वयंपाक बनवला का? नाही अजून बनवला नाही. बरं बरं.
काय बडबड सुरू आहे काय माहिती. आणि इतका पसारा काढून ठेवला, रोज एक सगळे भांडे काढणे मांडणे आणि तेच खेळणं. इथे काही खेळभांडे नाहीत त्यामुळे हेच खेळत असतात. पण जायजूला सध्या मला तयार करायचं आहे आणि त्यांना घेऊन माझ्या मैत्रिणीकडे जायचं आहे. पण एवढ्या आवाजामध्ये मला काही सुधरत नाहीये.
स्वयंपाक करते.
नुसतं पसारा काढलाय सकाळपासून, इतकी परेशान झाली मी या दोघींना.
घाला पटपट, चला लवकर चप्पल घाला. चला भूर जावं लागते आता छान छान. तिथे गेल्यानंतर मस्ती करायची नाही पण. हा मस्त Dmart ला पण नेते मी तुम्हाला छान छान. चालायचं ना आपण? दादा नाही आता, दादाला काही सांगू नको की भांडणं लागतात मग. चला लवकर, चला चला चला, हळूहळू हळू हळू हळू.
तर सध्या संगुताई मला आणि जायजूला घेऊन माझ्या मैत्रिणीकडे चाललो आहे. ती सध्या प्रेग्नेंट आहे आणि तिला भेटायला चालली आहे. अनायसे Nanded मध्ये आलीच आहे, तर तसं तर आमची भेट होत नाही. कॉलेजला, कथ्थकच्या क्लासला, लग्नाच्या आधी आम्ही सतत सोबत असायचो, त्यामुळे आता भेटायचा सध्या प्लॅन केला आहे. आणि ती येऊ शकत नाही. जायजू छोट्या असताना ती आली होती मला भेटायला, पण आता तिचं शक्य नाही, त्यामुळे मीच चालली आहे. आणि वाटेत तिच्यासाठी काहीतरी खायला घ्यावं म्हणून नाशपती घेतली आहे, जे की जुईने तिच्याजवळच ठेवली आहे, कारण मी ठरलं होतं तिचं आधीच की हे मीच देणार आहे माझ्या हाताने तिला, त्यामुळे ती सध्या सांभाळते तिच्यासोबत.
चला वरती. तू काय आणला गंमत मावशीसाठी? नाशपती. हा हा चला, एवढा मोठा शब्द आम्हाला येते की नाही? चला चला लवकर चला चला लवकर चला. माझी फ्रेंड आहे ती, माहिती का तुला? माझी फ्रेंड आहे ती. हा बघ कसं लावलेलं आहे का ते. वाव. चला चला चला, अजून वरती बघ खूप सारे आहेत. चला लवकर चला. बाय ग, किती दिवसानंतर भेटतोय. चला चला लवकर या.
मा पिल्लू, आता पिल्लू येणार आहे काही दिवसांनी. तुमच्यासारखे छोटस पिल्लू येणार आहे. <laughs> चलो चले लवकर ये. तिथेच राहते का? सँडल काढायलाच वेळ लागतो. ए, कोणत्या आजीने दिले तुम्हाला छोटूसे ग्लास? कोणती आजी आहे ती? कोणाची आई आहे ती? कोणाची आई आहे ती? अगं आई कोणाची आहे ती? या मावशीची, या मावशीची आहे. आणि कोणती मावशी आहे? ऐश्वर्या. हा मा आहे ती. कोणती मा आहे? ऐश्वर्या. तिला मी घरी येताना सांगितलं, ते म्हणजे संगुमाला भेटायला चाललो. म्हटलं संगुमा जास्त घरी आलेला आहे. म्हटलं ती हिरोईन आहे ती मा, ऐश्वर्या हिरोईन आहे ती मा, त्या माला भेटायला चाललोय आपण. हा हो, तर तिथे नाही आहे ना ग कथ्थकचे क्लासेस तेवढे. हम्म जाई जाई. ए कोणती जाई आहे आणि कोणती जुई आहे सांगा पटकन. ते आता घर सगळं पाहून येतात त्या, कुठे काय काय.
या आधीची क्लिप एडिट करताना मला असं लक्षात आलं की आपण शूट करत असताना आडव्या स्क्रीनने शूट न करता उभ्या स्क्रीनने केली, त्यामुळे मला एडिट करताना सुद्धा खूप कठीण गेलं. पण तुम्हाला सुद्धा त्याची स्क्रीन कट होताना दिसत असेल मे बी.
बाप्पा भांडण मरणाचं भांडण असते. म्हणून तू भांडण करत नाहीस का? ती आजी म्हणते की तुम्ही भांडण नाही करत, किती छान बसल्या तुम्ही, शहाणे आहे का? बाप्पा
कोण भांडण करतं जास्त दोघींमध्ये?
कोण भांडण करते?
जाई.
तू करते का? मान्य पण करते मी करते म्हणून.
जुई करते? हो का? आणि पहिल्यांदा दो कोण करतो?
दोस्ती कोण करते पहिल्यांदा? फ्रेंड कोण होते? तू होते फ्रेंड. बापरे, तू जुई नाही होत मा. बरं बरं, तू अच्छा, तू हॅपी बर्थडे म्हणत असते का? ते आम्ही खाली पडलं काही भांडणं झालं की लगेच हॅपी बर्थडे आहे आपला, भांडून असं असते, त्याच्यामुळे ते.
अच्छा अच्छा, ओके ओके. बोलायचं. कोणती मावशी? कोणती मा? कोणती मा आहे?
ऐश्वर्या मा जरा मोठा आहे ना.
मी म्हणताय आवडत होत.
ऐश ऐश म्हणायचं, ऐश ऐश मा.
सोनू मा म्हणायचं, सोनू मा.
सोनू मा, सोनू मा तर आपल्याला पण आहे हो की नाही? आपल्याला पण आहे सोनू मा.
हा, जय जय करा. आणि ते खाऊला पैसे घेत असतात का बाळा तेवढे? हा, एक जण परत करून द्या आणि दोघी जणी दोघी मध्ये एक घ्या. हं? राहू देत आहे आता, राहू दे म्हणते आता. बाय बाय करा एकदा. हा, या मला बाय करा. जा पटकन एक फोटो काढू दे ना तुझा. बाय बाय करा, बाय बाय. ए मनू मनू मनू, इकडे बघ माझ्याकडे. हे काय? वाव, इथं बघ काय आहे. हे बघ जाई, इकडे बघ काय आहे. हे बघ. ए मनू, माझ्या हातात बघ काय माझ्या हातामध्ये. वाव, किती छान घड्याळ आहे ग. ए तुला पैसे दिले का? दाखव दाखव. बापरे, खूप छान. चला आता, चलो बाय करा एकदा मला, बाय करा, बाय बाय.
ऐश्वर्याकडे सोडल्यानंतर संगुताई तिच्या कामासाठी बाहेर गेली होती. नंतर ती आम्हाला पिकअप करायला आली आणि सूरला मी बिल्डिंगच्या खालीच बोलून घेतलं होतं आमच्या इथं गेल्यानंतर, कारण की संगुताईचा क्लास होता, त्यामुळे ती माझ्यासोबत Dmart ला येऊ शकणार नव्हती. सो सूरला घेऊन जाते सोबत.
सुरा पण तू खूप छान दिसत आहे. बापरे, ते कानातले भारीच काम.
नो पॅपराझी.
काय होतं पिल्लू? एरोप्लेन गेलं रे बाळा आता. इथे खूप मोठे मोठे एरोप्लेन दिसतात जायजूला, ते बघून खूप मज्जा येते. आता सध्या Dmart ला आलेलो आम्ही, छान आता खरेदी करतोय जायजू सोबत. ए पिल्लू, चला आतमध्ये चला. काय आकू आहे? बापे, मोठा डॉगी आहे बाबा तिकडे. चलो चला पटकन, चला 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 लवकर, चला चला आतमध्ये चला. चलो चल, ते बघ दीदी गेली, चल. हा चला तिकडून चला वाटलंस, चला पटकन. म्हणून डोंगराला आग लागली, पळा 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 पळा. काय घ्यायचंय जाई तुला? हम्म हम्म बरं ठीक आहे, पुढे गेल्यानंतर घेऊ आपण. चला पहिले जे महत्वाचं सामान घ्यायचं ते घ्या. चला, ते बघ दीदी कशी मदत करून राहिली. मंडे असूनही खूप गर्दी आहे पण आज सॅटर्डे संडे आपण मुद्दाम आलो नाही की गर्दी असेल, आज मंडे असूनही तेच आहे.
Dmart मध्ये जरा गर्दी होती, त्यामुळे फार काही खरेदी न करता आम्ही सध्या बाहेर पडलो आणि पाणीपुरी खातोय, कारण की खूप भूक लागली होती. आणि जायजुई थोड्या रडून राहिल्या, कारण की बाहेर उंट उभे आहेत, उंटवाले माणसं आलेले आहेत, त्यामुळे त्यांना भीती वाटत आहे उंटाची.
काही गरज असते का? थोडस कुठे जाणार आहे मी? जरा दिसली नाही की रडणं सुरू होऊन जाते जायचं. हे.